येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
अग बानुबाई माझी चंद्राची कोर, अग येडा केला ग हिन देवा मला रे.
रामकृष्ण हरिमंडळी आणि जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. स्वागत आहे तुमचं Vishal Varpeच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललेलो आहोत Jejuri ला खंडेरायाचं दर्शन घ्यायला. सकाळी सकाळी आम्ही निघालेलो आहे. नाश्ता वगैरे काय केला नाही, त्याच्यामुळे आम्ही आता एका ठिकाणी थांबलो आहे. येता येता आम्ही वडापाव आणलेत, रस्त्याच्या ठिकाणी थांबलो आहे आम्ही. आणि आता इथं सगळेजण बसून वडापाव खातोय. वडापाव वगैरे खाऊन झालं की मग आम्ही आता पुढे निघू. हे आमच्या मॅडम कशा रागाने बघतायत. एक तर काटकसर करणारी बायको आहे, वडापाव खाऊन जीवन काढते आमची बायको. ही आमची मम्मी. मम्मी हा हाय हाय हाय. <laughs> हे आमचे पप्पा एकदम काय म्हणता, चांगलं आहे का वडापाव? चांगला लागतोय का? छान आहे ना?
एक फर्स्ट क्लास.
First class. मित्रांनो आता मी पण खाऊन घेतो. चला मित्रांनो, आता आम्ही Jejuri मध्ये आलेलो आहोत. Jejuri मध्ये आलेलो आहोत सांगतोय त्यांना मित्रांना. इकडे दोघे जण चालल्यात पुढं. इकडे आमची मम्मी मम्मी मातोश्री.
पायरीला घेतल्या 50 कट पण बसताय देवाचा. पायरीचं दर्शन घ्यायचं जायचं या की गाठ पडायला चला इथंच आहे, येशी इथंच आहे.
घ्या गजरे घेऊन झालेले आहेत. घ्या गजरे, गजरे वाटप मी लावणार थांब. मित्रांनो आता बायकोच्या डोक्यात गजरा लावतो. वेळ लावलेला आहे जरा
काय करायचं बाई,
जरा लांबून जरा येतं का? घेऊ मी हातात धर.
लावागडा पटकन.
लावा जरा.
ए काय जाईल लाव पटकन.
कसं लावतोय तू पण अटकला पाहिजे. हा जमलं जमलं मित्रांनो.
जर ठीक आहे
पप्पा आता मम्मीला उचलणार आहे, आहे का नाही? हा उचला, चला मग उचलायचं, चला हाताला उचलून न्यायचं असतंय.
ते काय नवीन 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 असतं ते.
नवीन नवीन असतंय. चला पहिले तुरु तुरु चालत होती, आता वरती लगेच दोन पायऱ्या चढले तर लगेच दम लागलाय. हा द्या इकडे आता पप्पा बायकोला उचलणार आहे, त्यांच्या मम्मीला उचलणार आहे. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. अरे, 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 काय खरं नाही.
पोरवाला नाही उचलायचे मग. उचललं मला त्यांनी. सोपं नाही ते.
उचललं बाबा, दमच लागला बाबा. पाच
दादा नाना उचला की दोन तीन पायऱ्या. दादा नाना उचला पाहिलं. थांबा इथं. आपण वर जाऊ दादा, थांबा तुम्ही इथे दादा उचलते. थांबा. उचले उचले दादा. हॉटेल चालू आहे दादा. उचले उचले पुढचा.
काय लगेच दमली.
अहो आता तुम्ही एक म्हातारी आजी आहेत, त्या एकदम पटापट पटापट पुढे चालल्यात. आणि आमची मम्मी आहे, ते लागलाय दम. हे बघा तिथं. चल मम्मी पटापटा, चला पटापटा. मम्मी म्हणते बायकोला उचलताय ना आणि पळत पळत चालल्यात वरती.
जा वर जा, वर जा, जाऊन फेका.
हा फेका फेका की.
ऊन पडलंय चांगलंच. दर्शन झालं, एकदम भारी झालं. काय जोडी जोडीच सगळे.
जोडी जोडीचे बसा. खंडोबा आहे तो खंडोबा.
दैवत चालवतं का हे भवानी माता आहे, तुळजा भवानी माता
नाही नाही कुठं बी नाही ठेवते.
नाही असं मानायचं. पदर घ्या, डॉक्टर लेडीज रुमाल टोपी घ्या.
आम्हाला एक टोपी द्या.
म्हणा सोन्याची Jejuri, देवाले जेजुरा, निळा घोडा, पावणे तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदादेव लाल, म्हाळसा सुंदरी, बानाई सुंदरी, तळी आरती करी, देव मल्हारी, शिकार करी, वाघ्या मुरळी, आम्ही खंडोबाचे भगत, आम्ही खंडोबाचे भगत, वरपे भगत, वरपे भगत, येळकोट येळकोट
देव मल्हारी, शिकार करी, वाघ्या मुरळी, खंडोबाच्या भगत, आम्ही खंडोबाच्या भगत, वरपे भगत, वरपे भगत, येळकोट जय मल्हार.
हाताची वंदन करा, जोडी जोडीने ज्यांचा नंबर आला त्यांनी. उजळा पाठीमाग सदानंदाचा.
ज्या भाविकांनी अन्नदानासाठी देणगी द्यायची असेल.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
डाव्या हाताला रागू कसं रागू दे बरोबर. बाबा चष्मा काढा. हात ठेवा आईच्या खांद्यावर. ओके, तुम्ही इकडे बघा, हाताला ताट बसा वाघासारखं जरा. अरे वा,
हा लय फुगले, लय फुगले.
एकमेकाला बघा, उभं राहा, उभं राहा.
बघा बघा एकमेकांना बघा.
हात ठेवा आईच्या खांद्यावर, त्या आई कमरेवर हात घ्या. नाही, त्याला सोडा, खाली सोडा. तुमच्या एका
चांगलं फोटो काढल्यात पप्पाने त्यांनी. मित्रांनो बघा एकदम मस्त छान छान आहे दोघांचे फोटो.
बानूचा बानू लग्नाची कोणती बानू असते ना, माणसाचं म्हणते तुमच्या.
पप्पा म्हणतात एकच आहे, अजून एक पाहिजे, माणसं आहे बानू पाहिजे.
हा, मग हे काय आहे? देवाला दोन होते, आपल्याला एकच. देवाला दोन होते, आपल्याला एकच.
घाई घाई मध्ये येते.